नवी मुंबई विमानतळाचं भूसंपादन बेकायदेशीर असल्याची चर्चा आहे, कारण राज्य सरकार सिडकोला मुंबई हायकोर्टाचा झटका आहे. जबरदस्तीनं भूसंपादन करणं बेकायदेशीर असल्याचं कोर्टानं स्पष्ट केलंय. भूसंपादनाविरोधात पनवेलच्या वहळ गावातील शेतकऱ्यांनी याचिका दाखल केली होती. तर नवी मुंबई विमानतळाचं भूसंपादन बेकायदेशीर असल्याचं आता कोर्टानं म्हटलंय. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उच्च न्यायालयाचा दणका. नवी मुंबईतील शेतकऱ्यांची उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. उच्च न्यायालयानं राज्य शासन आणि मुंबई उच्च न्यायालयाला धारेवर धरलं. भूसंपादन प्रक्रिया उच्च न्यायालयानं बेकायदा ठरवली. सिडको आणि शासनाच्या भूखंड अधिग्रहण प्रक्रियेत उणीव आहे. तातडीनं भूखंड मिळवण्यासाठी जमीन मालकांची बाजू ऐकलीच नाही. भूसंपादन कायद्यामध्ये नवा निकष जोडला. सार्वजनिक कारणासाठी तातडीनं भूसंपादन गरजेचं आहे असा नवा निकष सरकारनं जोडला. याच निकषाविरोधात पनवेलच्या वगळ गावातील शेतकऱ्यांनी याचिका दाखल केली. शेतकऱ्यांनी थेट उच्च न्यायालयाचं दार ठोठावलं. कायद्याचं समाविष्ट करण्याच्या घोषणापत्रासह दोन हजार सतराचा निवाडा न्यायालयानं रद्द केला. न्यायमूर्ती महेश सोनक आणि न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठाचा निर्णय.